राधे राधे. Balkrishna yatra companyच्या वतीनं निघालेली आपली यात्रा गंगासागर नेपाळ आणि त्या यात्रेमधला एका सुंदर पॉइंटवर आपण आलेलो आहोत. सुंदर असं ठिकाण माहूरगड. ह्या माहूरगडावर रेणुका मातेचा आणि या ठिकाणी रेणुका माता जमदग्नी ऋषीचा आश्रम आणि याच ठिकाणी आणि सुंदर ह्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हा माहूरगड आणि या माहूरगडाच्या ठिकाणी अतिशय देखणा नजारा. याच ठिकाणी जमदग्नी ऋषी आणि अत्री अनुसयाचा आश्रम होता आणि आता या ठिकाणी जे पोहोचलेलो आहोत त्या ठिकाणी अनुसया आश्रम या ठिकाणी आपली यात्रा आलेली आहे. हा सुंदर नजारा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. याच ठिकाणी दत्तप्रभूचं जन्मस्थान म्हणूनही ओळखलं जातं. आपण या ठिकाणी समोर बघत आहोत अत्री ऋषींचा आश्रम, अत्री ऋषींचं हे मंदिर. याच ठिकाणी अत्री महर्षी ऋषींची समाधी आहे. या समाधी स्थानाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हा अत्री आश्रम आणि या अत्री आश्रमानंतर आपण आता पुढं सती अनुसया माता आश्रमाकडं चाललेलो आहोत. याच ठिकाणी अनुसया मातेनं ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवांना आणि सत्व पाहण्यासाठी आलेले त्यांना तीन बाळं बनवली, स्तनपान केलं. असं असणारं हे तीर्थक्षेत्र अनुसया आश्रम, माता सती अनुसया आश्रम. या मंदिराकडे आपण चाललेलो आहोत. हा नजारा आपण बघत आहोत. सुंदर असं ह्या माहूरगडावरचं हे तीर्थक्षेत्र. या ठिकाणी तीन पर्वत आहेत. एका पर्वतावर सती अनुसया माता, दुसऱ्या पर्वतावर सुंदर असे आपण बघत आहोत, दूरवर दिसतंय ठिकाण दत्तप्रभूचं मंदिर आणि तिसऱ्या पर्वतावर रेणुका मातेचं मंदिर. असं असणार आहे ठिकाण, नजारा आपण बघत आहोत. आणि त्या अनुसया मातेच्या दर्शनाच्या ओढीनं हे येणारे यात्रीगण ह्या पायऱ्यावरून अट्टहास करत चढत आहेत, हे आपण या ठिकाणी बघत आहोत. काही यात्रेकरू या मंदिरामध्ये दर्शनासाठी अट्टहास करून आलेले आहेत. हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी आपण पाहत आहोत. आणि सती अनुसयेचं सत्व याच ठिकाणी भगवंतांनी पाहिलं आणि ते असं असणारं अनुसया माता मंदिर, महासती अनुसया माता मंदिर. आणि ह्या मंदिराच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आणि ह्या मंदिरामध्ये आपण आता बघत आहोत की दर्शनासाठी ही रांग, ही लाईन या ठिकाणी दिसत आहे. महासती अनुसया माता मंदिर. आणि ह्या मंदिराच्या प्रांगणामध्ये आपल्या Balkrishna yatra companyच्या वतीने निघालेली यात्रा आता आलेली आहे. आणि या ठिकाणी दर्शन घेताना भाविक या ठिकाणी आपण पाहत आहोत. महासती अनुसया माता मंदिर आणि ह्याच मंदिरामधलं हे प्रांगण या ठिकाणी दिसत आहे. समोर बघत आहोत महासती अनुसया मातेचे आई वडील, त्यांचं मंदिर, कर्दम ऋषी व देवहूती माता त्यांचं असणारं हे मंदिर. आणि ह्या मंदिरासाठी या दर्शनाच्या रांगेत उभा असणारे आमचे यात्रेकरू.
मोबाईल बंद करा.
आपण आता या अनुसया मातेच्या मंदिरासमोर हे आमचे सर्व यात्रेकरू दर्शन करून तृप्त झालेले या ठिकाणी आपण बघत आहोत. कोण सेल्फी घेतं, कोण फोटो काढतं आणि सगळे यात्रेकरू आपण या ठिकाणी बघत आहोत. सुंदर असा नजारा. या महासती अनुसयेचं दर्शन आता झालेलं आहे आणि हे सर्व यात्रेकरू त्या दर्शनानं तृप्त होऊन आता या ठिकाणी मंदिराच्या प्रांगणामध्ये उभे आहेत. सुंदर असा नजारा आपण या ठिकाणी पाहत आहोत. Balkrishna yatra company च्या वतीनं आम्ही प्रत्येक तीर्थाचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवू. हाही व्हिडिओ आपल्याला नक्की आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. ह्या मंदिराच्या समोर आणि महासतीचं आता दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. पुढच्या दर्शनासाठी आपली यात्रा आता पुढे निघणार आहे. तर सुंदर असा नजारा. प्रेमानं बोला राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम. आज के आनंद की, अपने अपने माता पिता की, सब संतन की, अनुसया माता की. धन्यवाद.